शुभविवाह चिरंजीव राहुल ची सौका रुपाली, मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता. विवाहस्थळ बोरिवली गाव, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. हळदी समारंभ सोमवार दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता राहत्या घरी, मिसेगाव, कर्जत. प्रमुख उपस्थिती राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर. निमंत्रक श्री प्रकाश रामचंद्र पिंगळे आणि समस्त पिंगळे परिवार. जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात जखमी झालेले श्री सुबोध पाटील यांची खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी त्यांच्या कामोठे पनवेल येथील निवासस्थानी जाऊन भेट घेतली. त्यांच्या प्रकृतीची माहिती घेतली. त्यांना आणि कुटुंबियांच्या भावना जाणून घेत त्यांना धीर दिला. ही घटना अत्यंत निंदनीय असून संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. दहशतवाद विरुद्धचा लढा निर्णायक असेल आणि त्यात प्रत्येक नागरिकाची साथ महत्त्वाची आहे, अशी प्रतिक्रिया बारणे यांनी व्यक्त केली आहे. VikasNama, पनवेल.
तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.